दरवर्षीप्रमाणे यंदाही वैदर्भी महोत्सव अमरावतीमध्ये आपल्या भेटीस येत आहे. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, जिल्हा परिषद अमरावती अंतर्गत जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, समाज कल्याण विभाग, महिला बाल विकास विभाग, महिला आर्थिक विकास महामंडळ आणि उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित वैदर्भी महोत्सव. हा महोत्सव म्हणजे केवळ प्रदर्शनी नाही, तर ग्रामीण भागातील महिलांच्या मेहनतीचा, त्यांच्या कौशल्याचा आणि आत्मविश्वासाचा उत्सव आहे. इथे भेटा त्या महिलांना ज्यांनी आपल्या हातांनी कलाकुसरीचे अनमोल सौंदर्य साकारले आहे. हस्तकलेपासून तर ग्रामीण भागातील दर्जेदार उत्कृष्ट उत्पादने आणि नवनवीन शोभिवंत वस्तूंपर्यंत. इथे आपल्याला अनुभवता येईल खाद्यपदार्थांमध्येही ग्रामीण चवीचा खास संगम, ज्यामध्ये घरगुती स्वाद, मसाले आणि पारंपरिक पदार्थांची चवसुद्धा चाखायला मिळेल. या महोत्सवात तुम्हाला दिसतील सुंदर दागिने, आकर्षक सजावटीच्या वस्तू, नक्षीकाम आणि नवनवीन उत्पादने, जे ग्रामीण स्त्रियांनी स्वहस्ते बनवलेले आहे. चला तर मग यावर्षीसुद्धा या खास महोत्सवात नक्की सहभागी व्हा. हा महोत्सव मुख्य बसस्थानकासमोर, सायन्स स्क्वेअर मैदान, अमरावती येथे बावीस मार्च ते पंचवीस मार्चपर्यंत सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत सुरू राहणार आहे. तर मग आजच सगळे एकत्र येऊन या महिलांच्या कलेला प्रोत्साहन देऊया आणि भेटूया वैदर्भी महोत्सवामध्ये.